All India Fair Price Shop Dealer Federation नवी दिल्ली व महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार यांच्या संयुक्त विविध मागण्यांसाठी दिनांक 1 जानेवारीपासून बेमुदत ई पास मिशन बंद चालू आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ कळमनुरी तहसील कार्यालयासमोर स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
आज अखिल भारतीय रास्तभाव दुकानदार संघटना आणि महाराष्ट्र राज्य पुणे फेडरेशन असोसिएशनच्या वतीनं आम्ही एक दिवसीय कळमनुरी तालुका स्वस्त दुकानदार संघटनेच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन तहसील कार्यालयासमोर केलेलं आहे आणि करीत आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत शासनाला की आम्ही अन्न सुरक्षा अधिनियम कायद्यानुसार मोफत आणि केंद्र शासनाच्या कालच्या निर्णयानुसार 5 वर्षे मोफत अन्नधान्य शासनामार्फत आम्ही जे आलेलं अन्नधान्य आम्ही लाभधारकाला मुक्त वाटप करणार आहोत. त्यामध्ये जे मिळणारं आम्हाला जे कमिशन आहे, ते कामाच्या मोबदल्यामध्ये हा जो उत्पन्न कमिशन मिळते 150 रुपये, ते मानधन आम्हाला किंवा कमिशन कमी पडत आहे. आणि
स्वस्त धान्य दुकानदार, कळमनुरी तालुका, दांडेगाव येथील आमच्या दुकानदाराच्या मागण्या अशा आहेत. ऑल इंडिया फेडरेशनतर्फे आमचे धरणे आंदोलन सुरू झालेले आहे. सांगायचे म्हणजे की जीवनावश्यक वस्तू, जीवनावश्यक प्रणालीमध्ये आम्ही राशन दुकानदार हे महत्त्वाचा दुवा आहे. आम्ही शासनाने जे धान्य जे दिलेले आहे ते आम्ही प्रत्येक गरिबाच्या घरामध्ये नेऊन पोहोचवितो. आम्ही ते इमानीद्वारे सेवा केलेली आहे, पण त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला आतापर्यंत काही मिळालेले नाही आणि मिळाले ते तुटपुंजे आम्हाला ते पोटाला आमच्या पुरत नसल्यामुळं आम्ही हे धरणे आंदोलन करत आहे आणि झोपलेल्या शासनाला जागवित आहे आम्ही की आम्हाला याच्यामध्ये आमची मागणी आहे. आमच्या जसं 50,000 रुपये मानधन, ई पॉस मशीन बदलून द्यावी, 4Gची, 2Gची चालत नाही, या अशा काही महत्त्वाच्या मागण्या आहेत. आमचा गांभीर्याने शासना.